मी काय म्हणतो?
बरं, हे बघ शिरपत, आता आहे ना आपली थोडी थोडी झाली तिथं.
थोडी नाही, चांगली झाली.
हा, आता तो घरी काय बाई टाकायची ना?
हा, उद्या तुझ्या घरी.
उद्या माझ्या घरी आणि आज तुझ्या घरी.
आज दारूची बैठक, उद्या मटणाची बैठक.
हा. मटणाची माग. चा.
ते बाटली नीटला तुला.
हा, हे काय गलास बिलास घेतला ना?
अरे तसेच कोरी प्यायची आज.
काय हे बरं मरतो का काय?
हा, मरत आहे दारू.
उद्या मटण खायचं आपल्याला.
उद्याचे दिवस जगायचं.
हा.
परवा दिवशी गेलो तरी चालेल.
चल, हा बस.
पर्या बाय.
एवढी गाठ रामोश आहे ना, साजरी करूनच जायचं हं?
मी काय म्हणतो, दारू संगत प्यायची, मटण संगत, सगळं मारायचे.
सांगा सांगाच.
सगळ्यात मारायचं.
हाडकं संगच घेऊन जाऊ.
हा, म्हणजे आपल्या घरच्यांना ताण नाही.
नाही.
एका खाड्यात दोन पक्षी मारते.
हा.
घरात आहे नाही का?
तुझी बायको देईल ना पण आपल्याला पिऊन.
ती काय करते?
तिच्या आईची झापड झोपी तिची.
हा, अरे मा मागं जापड नको, लक्ष्मी माझी.
हा, चपलामध्ये घेऊ का बाहेर काढू?
नाही, मा डोकं ठेवी ते आयला तो कौतिक झालं, पाहुणा घरी आणलं म्हणजे ते.
आणि तुझी सून?
असं असू नाही.
हा, सून लय भारी करून आणली रे का?
हा.
हा, छान छान बिणी.
आहे.
हे काय हे?
आहे का कोणी घरात?
एकमेकांना काय असे पकडत आलात?
ते मी पडलो का तो वडतो आणि तो पडला का मी वडतो.
काय वडितो?
बरं, मी ना चॅम्पे इकडे.
आत्या त्यांनी घेतली.
चॅम्पे, जवळ येऊन बस.
हाय, हाय. हा.
बस बाबरा.
हा.
बस.
I, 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 I.
हा, घाला सगळे.
होय रे, काय चाललंय वय?
घालास.
होय रे.
हा.
बरं आहे का दवाला?
आणि हे काय, हे काय? हा,
तो माल आहे माल, ज्याच्या का माल तो हा.
तो सदा समाधान.
अरे पण हे बाटल्या बिटल्या आणि हे काय, हे काय आणलं हे?
आमोशा.
सगळं आहे सगळं.
ते कुरकुरेच ठीक आहे, ते आम्हाला काम येतील, पण ते बाटल्या काय आणले तुम्ही?
मी काय म्हणतो, मी काय म्हणतो, दोन गालाच घे.
हा.
हा.
घे.
गटर आमोशा वाणी आज.
अरे म्हणजे तुम्ही हे गटारीची तयारी केली का?
हा हा हा.
हो, गटरची तयारी.
गटराची दे वहिनी, दे, जाऊ दे.
मामा, हे काय चाललं घरामध्ये? इथं काय बार बीर आहे काय हो?
नाही बाय, आज आहे ना.
तुमच्या डाकाला फोन करून सांगू का काय?
आज सांग, त्याला येईल.
काय?
गटर रामोशा वर्षात.
हे घ्या आत्या.
बस बस.
तुम्ही पण काय झालं, बाटल्या देऊ राहिले, गल्लास देऊ राहिले बाई.
बघा. मी काय म्हणतो चॅम्पे, गटर आमोशा वर्षातून एक दिवस येते, ती सगळ्या घरांना साजरी करायची राहते.
सगळ्या घराने?
हो.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
हा.
बोडा श्रावण लागतोय.
हा, पुढं सर्वांना लागतो.
हा, आणि
कोणाला खायचं नाही, प्यायचं नाही परत महिनाभर.
ओ, तुम्ही तर ऑलरेडी लय प्यालेले आहेत, समजलं ना?
पिऊ दे.
ही दोस्ती सुटायची नाही,
स्वतःचे डाय.
अगं बाई, काय चाललंय यांचं हे?
ए,
मला समजा काय चाललंय.
ही मैत्री सुटा.
ऐका ना, त्यांनी दारूच्या बाटल्या संग थम्सअप पण आणले.
ते याच्यात मिक्स केलं ना, तोंडाचा वास येत नाही.
वास येत नाही वहिनी.
ते दोघंच प्या, आम्हाला दोघींना काही देऊ बिऊ नका.
ही कस.
ए, वहिनी घ्या थोडे घ्या.
मार खाशी, मार खाशी मार.
वहिनी घ्या थोडे घ्या.
पण मला काय बोलायचं, तुम्ही आता बाहेरून ढोसून आले,
आपण एकत्र करू वहिनी.
हा.
अहो, बाहेरून तुम्ही ढोसून आला होतात ना, मग कशाला घेऊन यायची इथे?
एकत्र सगळे एकत्र करू.
अहो पण तुम्हाला करायचं तिकडं काडी लावून तुम्ही इकडं का आणलं आमच्याकडं, आमच्या घरात चाल.
अरे काडी लावली तर ती पेटती, पेटते लगेच भाडका भाडका.
भेट द्यायची हा. तो सासराच म्हणा घरी करू म्हणा.
कशाला फोडताय सगळं?
पण इकडं घरात भडका होईना, तुमचं लेक आले ठेचीन ना सगळ्याला.
हो.
त्याला पाजू का रे
आज दारूची पार्टी आणि उद्या मटणाची पार्टी.
हा मटणाचे.
मटणाची पार्टी इथं आम्ही काय करायला बसलोत काय? सारखी मटणं खटणं
मग
अगो.
काय चाललंय?
एक चंगू मंगू.
अरे पण तुम्ही कशाला घरी सगळं घेऊन आलात हे?
शांत पाहिजे का तू? मला आहे ना आज घरामध्ये पार्टी बनवायची आहे.
पण मामा तुम्ही इडून माग बाहेर पेत होते, आम्ही तुम्हाला काही बोललो का? हा, तुम्हाला म्हणलो का तुम्ही बाहेर काय करीत्या म्हणून?
नाही रे काय तू काय
मी ना दरवाजा लावून घेते तर परत लोक बघतील.
बाया उष्ट पाष्ट मामा उष्ट काढलं तुम्ही द्यायचं.
थांब.
आमचं आम्हाला चालत काय रे
आम्ही एकमेकाची गोष्टी दारू पितो, आम्हाला काही नाही.
10 रुपयाचं आमचं काय
कुठे गेली चॅम्पी?
आत्या काय करते तुम्ही?
काय अरे, इज्जत जाईल आपली, लोक काय बोलतील हे बेवडे इथं आले.
माझी जर मी नाही चली जर नाही जाणार.
हा
ऐका ना आत्या, घेऊन पाहिजे का?
या नसून येईल
काय
पाहिजे का?
तुम्हाला घालायचं घ्या घालायचं
नाही
मला काय नको आहे तसलं.
शॅम्पे तू गलास प्यानार का बाटल्यात प्यानार?
कसं लागत मामा हे?
हां थांब थांब, मी घेतो.
कसं लागत?
तुम्ही गलास नाही घेणार का बाटल्या?
घालायचं द्या घालायचं.
तुम्ही माझा नवरा आहे.
गटर नामच आज.
चार घालायचं. ए पुरी, ए पुरी घालायचं तुला होय.
नाही नाही, गल्लाच संपले.
नाही नाही अबे अरे बाबराव
अजून दोन घालायचं ना. ए तिकडे जास्त राहिली सारखी बॅग बनव. मापात माप नको.
मापात पाप नको.
नाही अजिबात नाही.
अहो तुम्ही पापात माप घेऊ राहिले. आत्या दिलीच आहे त्यांनी तर पिऊन पाहू ना कशी लागत. मला लय दिवसापासून इच्छा होती, पण मग काय माहितीये का ते तुमच्या लेखाच्या भीतीने.
हा. चाकणा वहिनी चाकणा
आणि असं सासरा कुठं भेटेल का?
हा तोंडाला लावू नको.
नको. हा चाश चाश
अहो काय तुम्ही
पण वास येत असेल बाई आता.
अच्छा
घे
बायकोला काय?
चाश धर हातात धर.
हातात, हातात घे, घे हातात.
अहो मला खरंच नकोय.
ए पुरी ए घे हातात घे.
हा
मी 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 घेते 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 घेते.
धर.
धरू का?
हा धर हातात. हा चाश धर इकडं.
जावा. हा चौघांनी संग सुनबाई लावा.
अय्या अय्या
हा
चरस
आत्या
चरस
आता खाली ठेवू नका.
खाली जर ठेवलं ना डोकं फुटलं ना.
हा दंड होईल दंड दंड होईल दंड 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 खाली ठेवला दंड.
वास येतो, वास येतो.
थांब
हा, आत्याला बसला दंड, मी नाही ठेवली.
हा मी वहिनी को क्वार्टर गेला आता एक.
नाही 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 नाही, उचलली मी उचलली.
आहे पुरे फुकणी आणू का लाट नाही तर फुकणी.
हा
नका हो.
अहो पण
वहिनी क्वार्टर आणावं लागेल तुला. हा
काय आहे काय?
भारी कंपनीचे वाटते, भारी वास येऊ राहिला पण त्याचा.
खेळते का तू?
इंग्लिश इंग्लिश ब्रँड
बे
हा का?
पण तुम्हाला पैसे कोणी दिले?
ए मे
पैसे?
उधार आणली उधार.
मे
म्हणजे बाया उधारी करून ठेवली काय तुम्ही?
तुम्हाला काय करायचं?
स्वतः तर काही कमावती नाही.
हो नाहीतर काय.
पाय दे म्हणा थोडे गावडे तुम्हाला प्यायला भेटली ना आज गटरामोश आहे.
अहो पण मानावऱ्याला पैसे द्यावं लागल हो त्याचे.
अहो हे ठीक आहे, हे खाईल मी, पण हे मला नकोय अहो.
आणि सरबत
बाबाचे लगेच डोळेच लाल झाले बाई.
सरबत पॅक कडक झाला बघ.
पाणी टाकलं का नाही त्याच्यात?
नाही, पाणी नाही.
ध्यानात नाही, ध्यानातही नाही पाणी टाकायचं आमचं.
पण बिना पाण्याची.
नाही.
पाणी जर
नाही, आधी आधी पाणी बिणी जास्त झालं असं ना द्यायला.
अगं, अगोदर पिऊन आलेत ना, तर शुद्ध कशी गंगा पाणी टाकायची?
मग आपण टाकायचं का पाणी? आपण प्यायले ना आधी.
हाय, लाव तोंडाला.
संपला तो आपल्या.
अबे जर नाही पिली तर तुला फारकत देईन मी.
ऐका ना मामा, मामा याच्यात पाणी ओतू का थोडं?
नाही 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 नाही, मी पिते, मी पिते.
तुम्ही बाय तो पिली तुला पुरस्कार भेटेल.
म्हणजे बिना पाणीच प्यायला पुरस्कार?
हा.
पाच साड्या आणशे ना मामा मला पैठणीच्या.
हा, तू नाही पिली तुला फारकत तुला.
तो बघ कसा बघतोय तो सुनगड आपला.
त्याची नजर लागल माझ्या दारूला.
हा,
आवरा.
अहो तो मित्र बघा तुमचा कसा बघतोय.
तो आता ना लागू राहतो.
आत्या चांगली लागली पिऊन पा.
लई घाण आहे अगं, मी थोडस पाणी टाकलंय.
इंग्लिश आहे, इंग्लिश, प्युअर इंग्लिश आहे.
हा
तुम्ही ऐका पण इंग्लिश, तुम्ही तर गावठीचे.
हा.
हो, नाहीतर काय.
पेड. ए तोंड
अहो मी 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 पिते, मी मी
हा.
तोंडात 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 होती.
पिते, मी पिते.
अरे बा.
कसं काय रे आपला बाबा?
चांगलं लागत नाहीये बिलकुल पण.
अरे बा.
आत्या
अगं तू पिऊ नको, सोड सोड, तुला सवय नाही त्याची.
एक नंबर लागू राहिली.
एक नंबर.
बाबाराव.
हा.
हिच्यासारखं दुसरं काहीच नाहीये.
बाबाराव, मी खूप बघा बायको
मटणाचं सूप सुद्धा हिच्यासारखं लागत नाही.
हो, धर, हे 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 खा, धर, हे खा.
मी खूप प्रेम करतो.
करतो ना.
हा का चॅम्पियन?
मारी नाही करत रे.
तू जो मी प्रेम करतो का नाही?
हा.
हा, तुला पाहिजे का नाही?
हा, करता करता करता. हा, भाजले भाजले, पण ते घाण आहे टेस्ट फार.
आत्या तुम्हाला एक सांगायचं होतं. त्या दिवशी मामा टक्कीला घेऊन आले होते घरी आणि तिला बी असंच म्हणले होते, आता कसं तुम्हाला मस्का पॉलिश करून राहिले.
काय? अहो, ठकीकडे गेलतात का तुम्ही परत?
टाकी.
गेले नव्हते, तिला घरी आणलं तर मला म्हणे सुनबाई सांगू नको म्हणे. पण आता ते तुम्हाला म्हणले ना की मी तुझ्यावर लय प्रेम करतो, तेव्हा माझ्या ध्यानात आलं काय ये तिला बी तेच म्हणले होते की मी तुझ्यावर लय प्रेम करतो म्हणून.
काय हो, तुम्ही मला काय बोलतात? प्रेम करता माझ्यावर, तर ठकीला घेऊन आलात का इथे?
हम्म.
तोंड
अहो खूप ते शुद्धच आहे की नाही हा माणूस?
ए कमी कमी काय मानावराचे पैसेच आहे, जास्त खाऊ नको.
हो.
हा तर आपण नाही आणून दे तिथं.
बरं, मी काय म्हणतो?
नाही बरं, नीट बोला.
ऐका ना, तुम्ही भांडू नका.
बाबराव, अय
गालाच फेकून मारेल.
आ, नाही
बाबराव,
हा माझ्या घरात येऊन
नाही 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 नाही.
हम्म.
मला गल्लाच फेकून मारेन तू डांगऱ्या.
बाबराव अय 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 बाबराव अय सोनबाई का
हा.
ए चादड्या का
मा
हा, आज बोलत
अगं शिव्या नको देऊस त्यांना.
मला
सोनबाई काय बोलत आहे तुला?
तुम्ही एक पॅक मारा मग तुम्हाला कळेल काय होत.
तोंड फोडी मला चादडे म्हणते, चादडे म्हणते मला.
मी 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 नाही बोलली, ही बोलली, ही बोलली. अहो
हम्म.
बरं आहे.
तुम्हाला सगळ्यांना चढली आहे वाटतं.
मी काय म्हणतो बाबराव, बाबराव आहे माझी बायको या पुरीची सासू चालू अशी खासदार किलो राहिली.
ए, सोन बोलत आहे तुला. हम्म. हम्म. हा. हा.
माई
पाडायची का?
हा.
ए माई कोणी सासू होऊ शकत नाही, कळलं का?
पाडायची का निवडायची? हा,
तुम्ही
सासू गेली उडत.
बरं ओढत.
काजल, काजल बाळा, शुद्धीत आहे ना,
तुम्ही अजून गाठीच
बरं
शुद्धीत आहे.
घेतली नाही.
बरं तू खासदार झाली का इमानात उडून जाशील दिल्लीला.
अहो तुम्ही
उडते.
तू जाय उडत.
काय सुनाला काय बोलताय?
कोण उड कोण उडत?
दिल्लीला दिल्लीला. हिची सासू उडून जाईल इमानानं.
ते बायको उड दे उड दे.
सारखा चरू राहिला काही पॅक बिक वर नुसतं चरतो चरतो किती चरतो.
अजून फोडू काय काय आहे? अजून फोडू का?
नाही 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 नाही, अजून फोडू नका आता, एवढं बस. आता आपण एक काम करूया, जेवण घ्या तुम्ही, मग झोपून जा. तो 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 बघतो कसं माझ्याकडे बटाटा डोळ्यासारखा नुसता. हा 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 बाबूराव.
कोण? माहिती डोळे उघडा.
बाबराव नको म्हणू, भाऊजी बोल झाला बोल बोल.
मग हा बाबूराव भाऊजी, मग ऐकता का?
हा बोल झाला भाऊजी बोल.
ओ भाऊजी, ऐकता का मी काय सांगते?
हा घर घाल्या, आमचं घर घालून टाकलं तुला.
हो.
हम्म. माझ्या सासऱ्याला सवय नव्हती दारू प्यायची, या भाड्याने सवय लावली याला.
याने लावले. हा, हे बरोबर बोललीस तू काजल.
हा यांनी सवय लावली.
सर रुपया मॅच सवय लागली तुला.
हा हा
खरं सांग सर रुपया नाही तोंडात येईल तवाले. हा हा.
अहो, इकडं तुम्ही शुद्धीवरती या हो.
मामा तुम्हाला तोंडात घ्यायचं, तोंडात
हम्म.
ओ ओ शुद्धीवर या.
घ्यायचं. दारा हा दारा हा
देव
अहो काय किती प्याले ते. अहो तुम्ही शुद्धीवर आहे ना. ठकीला कशाला आणलेली मला सांगा पहिले अगोदर. अहो सांगा ना.
टकीला टकीला इकडे म्हणा ऐका.
बाबूराव
आम्ही दोघांच टक्के जातो.
ये
बाबूराव
हा
टकीला घेऊन आले इथं.
आहे आहे बरोबर बरोबर आहे.
टकीला म्हणजे मी तुझ्यावर लय प्रेम करतो
ऐक ना,
हा
आणि तू माझ्या मित्र संग पण राय.
अं, मला आहे ना, मला पारावरून लोकांनी उठून दिलं.
हा. काय रे?
लायकीच तुमची ती.
परवा दिवशी म्हणा ओटरून काय त्यांना पाराला महाभारत झालं होतं नाही का, देवळा पुढं तो पिपळाचा पार.
काय बरं? हम्म. हा हा.
आणि मग त्या गाड्या गडी गेले घरी.
हम्म.
जेव्हा मनात आलं सरपतरावचा, जेव्हा कपडे काढले तो पार लुटीत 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 पार खाल्या कडाला नेला.
हम्म. हम्म.
अरे तुला तर गटरीत टाकला पाहिजे होतं, गटरीत.
खाल्या
हा
अगं काय बोलतेस तू?
कडाला पार लुटून दिला मी.
हम्म.
सासूला असं कोणी बोलतं काय?
हा मला एवढा सासूरवास करीतो, एवढा सासूरवास करीतो का कधी माझ्या आईला माझ्या आजीने एवढा सासूरवास करेल नसन.
काय हो तुम्ही काय असं गटारी कशाला गटारी आणून
हा
अरे सर रुपया.
आणली?
याला गटरीत टाकला पाहिजे याला तर ना मुंबईची काडी ना काडी, त्या
हा मी काय म्हणतो, हा हा,
ए का बाय ए, बाय.
काडीत ढकलून दिलं पाहिजे याला.
मी काय म्हणतो
हा
हा
ए.
चंपे, आपली पार्टी झाली पण पोरे लागत होता पार्टीत, पोरे बस
हा हा हा.
हम्म.
समाधान झालं.
मामा 2 किलो मटण आण जाय.
2 किलोमीटर?
हम्म.
अगं आता रात्र झाले, 11 वाजले.
आणि बनवून बनवून तुम्ही जायचं.
ऐका आता 11 वाजलेत, आता काय तुम्ही आणू नका
हम्म.
अय
मटण.
हा.
अय चिड चुप.
चुप.
ए हे तोंडाला लावून
सगळ्या गावाला
नाही.
गपचूप बस.
सगळे चंपे, सगळ्या गावाला आमंत्रण द्यायचं, आज मटण आहे आपल्या घरी.
अगं काय बोलतेस तू सासूला अशी?
कोणाची सासू?
ए ए झापड झुपे का?
माझी
अय
तुझी सासू वर गेली गबास.
ए जाऊ दसा दावा.
चंपे, अय पुरे गप्प. मी काय चंपे, आज निम्या गाव जेवायला आपल्या घरी मटणाची
निमगाव.
काय ब्या काय
ऑर्डर, मटण.
तुमच्या
अहो इथं
ब्या?
बाबाचं लग्न आहे इकडं निम्मा तुमच्या बापाचं लग्न
इथं काय रेशन रेशनिंग दुकान आहे का इथे?
हा बाय,
आहे.
काय बॅग आनंद
मटन फ्री. अरे मटन फ्री करणे आपल्याला.
गोग्या कांगण्या प्रे प्रे
मटन फ्री आपल्याला, मटन फ्री.
फ्री आहे.
अहो तुमचा बाप का कसाई आहे का?
एक काम कर ना, त्या घरी मटण ठेवू ना, 10 बोकडे कापता घरी, आम्ही येतो खायला.
आहे आहे सोनू आहे बुडगे, मटन आज फ्री फ्री आपल्याला
काय काय करायची बे आज
फ्री
हा, त्याच्या घरी ठेवा,
फ्री.
मटन?
आपल्या घरी नाही.
अगं मटन फ्री करायला मटन आहे कुठे पण?
आणतो
हा बाय,
याचं मटण कर, याचं या
ना काढून.
येत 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 आहे ना, येत
बोकड्यावानी कापा यायला दोघायला.
हा यांचंच करायला पाहिजे.
येत आहे
हो हो.
हा, या ना दोघायला कापायचं.
सोय, येत येत आहे ना, आम्ही वाटून आलो ना, गाडीला कुत्रा उडावला लय बाला मोठा
हा
हा.
ये
कुत्रा.
येऊ. तुम्ही कुत्र्याचं मटन देणार का लोकांना?
खात्या तिकडं, तिकडं कुत्रे खातात कुठं याला
मग तुम्ही डुकरं खा, आम्हाला काय अडचण नाही.
डुकरा का डुकरासारखे होणार.
कुत्रा खायच्या ऐवजी आम्ही तर तुमचंच मटण खाऊ.
कुठं मग कुठं काय तरी
छेन.
अहो दक्षिण.
दक्षिण कोरियाला, दक्षिण कोरियाला कुत्रे खातात कुत्रे.
हे काम करा. हो, हे ना कुत्र्याचं मटण खाते ना, यांचं मटण करायचं, कुत्र्याला खाऊ घालायचं.
हा हा मी काय सांगते, आता झोपा तुम्ही, लय प्यालेत.
नाही मी काय आहे, चंपे
त्यांना घरी जायला सांगा. अहो त्यांना घरी जायला सांगा.
मा नवरा कुठं आहे?
चंपे मला पप्पी दे, चंपे मला पप्पी दे, चंपे पप्पी
अरे बे बाबे
देवा, काय करायचं रे देवा.
दे, चंपे पप्पी दे मला.
अहो मी इकडे आहे, इकडे आहे मी, तो मित्र आहे तुमचा.
हं? हं?
हा?
या बाबा मला झोपू दे, झोपू दे मला.
काय या माणसाला शुद्ध नाही खरंच.
चंपे मला तर झोपायचं, थांब, मला चंपे पण
अहो त्यांना घरी घेऊन जा, त्यांना घरी घेऊन जा.
मग आता काय डोंगरावर आहे का?
झोपायचं. हा
काजल उठ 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 तू पण.
मा नवरा कुठं आहे?
तुझा नवरा आहे, येईल.
हा चंपे चंपे माव प्रेम करते ना तू?
काय प्रेम काय? अरे देवा, अहो काय चाललंय तुमचं?
हो, ऐका ना,
हं. मी मा बायको प्रेम कर, तुम्हाला देखो ना, काय तुम्हाला देखो ना.
चला ना झोपायला. अहो हो, चला ना झोपायला.
हा?
ऐक, तू जास्त घेतलेस बाळा, तू चल घरी चल, तू घरी चल.
बाळ मला काय नाही झालं अजून.
मी हे बंद करते. ठीक आहे.
बंद नाही, मला प्यायचंय.
अगं काजल, काजल ऐक ना, तू तू जास्त घेतलीस. तू सोड आता, तू सोड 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 सोड, तू चल झोपायला चल.
अरे चंपे तंगडं खाली घे तुझं, तंगडं खाली घे.
हो काय काय करताय काय? अहो तो मित्र आहे तुमचा.
हं.
गटारी तुमचे रोग आला तुमच्या गटारीला. हा अहो शुद्धीत या, तो ते बाबुराव भाऊजी आहेत ते.
हं. ते मी त्याच्यावर तंगडं टाकलं काय?
हा त्याच्यावर तकडे टाकलं तुम्ही.
काय केलं नाही ना बरं?
काय माणूस आज शुद्धीमध्ये येत नाही काय नाही.
हो, एक पप्पी द्या ना.
अगं ए काजल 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 ऐक ऐक, तू तू खूप जास्त घेतलेस. तुझा नवरा आता यायचं रात्र पहिला गेला.
कोणाचा नवरा?
तुझा नवरा.
मग तुम्ही कोण आहे?
अगं मी सासू आहे ग तुझी. अरे देवा काय करायचं या पोराला.
काय चंपे कुस्ती करते काय तू तिच्याबरोबर?
हा काय कुस्ती?
हं?
अहो कुस्ती नाही करत आहे, तिला पण जास्त झाले. तुम्हाला कोण सांगितलं तिला द्यायला? हा तुला नेते चल.
अगं गटराम सर काम काय?
अगं काजल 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 काजल, बाई काय करायचं? अहो चला तुम्ही तरी चला वर झोपा, चला वरती चला, उठा ना. अहो उठा तुम्ही पण. अरे अरे देवा, अहो ओ काय झालं, काय झालं? रोग आला या तिघांना पण. गटारी करायची म्हणून या माणूस हे काय घेऊन आला, सगळं सगळं घर बरबाद करून टाकलं. शी, बरं झालं मी ते घेतले नाही. मला तिकडे काय करायचं ते करा. काही उठा नाही तर बसा.